नमस्कार, प्रिया बेसिक स्टिचिंगमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये खूप सोप्या पद्धतीने ब्लाऊजसाठी बाहीचं कटिंग कसं करायचं हे बघणार आहोत. या पद्धतीने तुम्ही कुठल्याही साईजच्या मापासाठी बाहीचं कटिंग करू शकता. तर अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. स्लीवच्या कटिंगसाठी इथे मी डबल फोल्डमध्ये पेपर घेतलेला आहे. त्याची फोल्ड बाजू माझ्याकडे आहे, ओपन बाजू माझ्या अपोजिट साईडला आहे. जेवढी ब्लाऊजची स्लीव्सची उंची आहे त्याच्यामध्ये अस्तरच्या ब्लाऊजसाठी एक इंच वाढवून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा घ्यायचं आहे आणि विदाऊट अस्तरच्या ब्लाऊजसाठी दीड ते दोन इंच एक्स्ट्रा घ्यायचं आहे. तर इथे स्लीवची तयार उंची आहे साडेआठ इंच, त्याच्यामध्ये एक इंच वाढवलं तर साडेनऊ इंचावर मी मार्किंग करून घेतलं. समांतर अंतरावर सुद्धा साडेनऊ इंचावर मार्किंग केलं आणि ती सरळ लाईन ड्रॉ केली. बाही बऱ्याचदा जोडताना कमी पडते, तर ती कमी पडू नये त्यासाठी घडी किती घ्यायची बाहीची, तर त्याचा एक सोपा फॉर्म्युला सांगणार आहे याच्यामध्ये. जेव्हा दीड इंच शिलाई मार्जिन असेल ब्लाऊजमध्ये घेतलेलं तेव्हा छातीच्या चौथ्या भागाची घडी घ्यायची आहे, म्हणजे चौतीस साईजसाठी साडेआठ येईल. जेव्हा ब्लाऊजमध्ये दोन इंच शिलाई मार्जिन असेल तेव्हा छातीच्या चौथ्या भागामध्ये अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. तर मी इथे नऊ इंचाची घडी घेतलेली आहे चौतीस साईजसाठी. तीन इंच कॅप हाईट दिलेली आहे. तीन इंचावर मार्किंग केलं आणि हे जे तीन इंचाचं मार्किंग आहे तिथून आतमध्ये ब्लाऊजमध्ये जेवढं शिलाई मार्जिन घेतलं असेल दीड किंवा दोन तेवढं मार्किंग करायचं आहे. तर इथे मी दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेलं आहे, दोनच इंच आतमध्ये मार्किंग केलं. वरच्या बाजूने दीड इंचावर एक मार्किंग केलं आणि तिथून हलक्या हाताने आकार दिलेला आहे. वरचा जो दीड इंचाचा पॉईंट आहे तो आणि आतमध्ये जो दोन इंचचा आपण आलेलो आहे तो पॉईंट असे जोडून घ्यायचे आहेत आणि त्याच्या आतमध्ये अर्ध्या इंचावर परत एक आतल्या बाजूने आकार द्यायचा आहे आतल्या मुंड्याचा. खाली दंडघेर घेतलेला आहे दहा इंच, त्याचा निम्मा घेतला आहे पाच इंच. पाच इंचावर मार्किंग केलं आणि त्याच्यापुढे दोन इंच शिलाई मार्जिन, ते पॉईंट जोडून घेतले. केलेल्या मार्किंगप्रमाणे आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर साईडला कटिंग केलं आणि हा जो बाहेरच्या मुंड्याचा आकार आहे तो पहिल्यांदा कट केला. त्याच्यानंतर बाही ओपन करून घेतली आणि फक्त एकाच बाजूला फ्रंटच्या साईडला आपल्याला हे आतला भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. या मेथडने तुम्ही कुठल्याही साईजच्या बाहीचं कटिंग करू शकता. व्हिडिओ जरा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.